नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by Doctor V Nachiket. Patanjali योग सूत्र क्रमांक अकरा, अनुभूत विषया संप्रमोषा स्मृती. ही सर्वात शेवटची चित्तवृत्ती आहे. अनुभूत विषया संप्रमोषा स्मृती. आता त्या शब्दांची फोड मी मराठीमधून करून सांगतोय. अनुभूत म्हणजे अनुभवले, विषया म्हणजे त्या गोष्टी, अनुभूत विषया, संप्रमोषा, असंप्रमोषा म्हणजे हे बघा, संप्रमोषा नाही ते असंप्रमोषा म्हणजे ज्या काही गोष्टी आहे आपण अनुभवलेले विषय गोष्टी. असंप्रमोषा म्हणजे काय की आपलं जे चित्त आहे, मन आणि चित्त एकच घ्यायचं या ठिकाणी. आपलं जे चित्त आहे त्या चित्तापासून ह्या गोष्टी निसटून न देणे म्हणजे त्याचं सतत स्मरण करणे. स्मृती म्हणजे ही स्मृतिवृत्ती आहे. म्हणजे आता त्याचा सूत्रार्थ ध्यानात घ्या, विवेचन मी करतोय. अनुभूत विषया संप्रमोषा स्मृती म्हणजे आपण आपल्या भूतकाळामध्ये काही अनुभवलेल्या गोष्टी, घटना असतात, त्या कायम चित्तात साठवून ठेवणे, त्याची आठवण कायम ठेवणे, त्या निसटून न देणे, ह्या वृत्तीला स्मृती वृत्ती असे म्हणतात. आलं लक्षात तुमच्या? की हे बघा, उदाहरण दाखल ध्यानात घ्या की आपली ही जी वृत्ती आहे ती कायम मागील ज्या आपल्या भूतकालीन घटना आहेत त्या गोष्टीचं सतत स्मरण करते. आता याच्यात पण फोड बघा बरं का, की ज्या चांगल्या स्मृती आहेत त्या आपल्याला आनंद देतात, आपलं जीवन सुखकारक करतात, आपल्या पुढील जीवनासाठी सहाय्यभूत ठरतात. आणि ज्या कटू स्मृती आहेत त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, दुःख होत असतं. आपल्या काही वाईट घटना घडलेल्या असतात भूतकालीन जीवनामध्ये, नकोशा गोष्टी झालेल्या असतात, त्या गोष्टी जर सारख्या आठवल्या तर काय होतं, क्लेश होतात. म्हणजे बघा, गुरुवर्य पातंजली ऋषींनी सूत्र क्रमांक पाच मध्ये मी विवेचन केलेलं आहे, कृपया तो व्हिडिओ बघा. सूत्र क्रमांक पाच मध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की वृत्ती ज्या आहेत कधी कधी त्रासदायक असतात किंवा कधी कधी त्रासदायक नसतात सुद्धा. तशी ही स्मृतिवृत्ती तशी आपल्याला उपकारकच आहेत. जर आपण भूतकालीन घटनांमधले चांगल्या चांगल्या स्मृती जर आपल्या ध्यानामध्ये ठेवल्या किंवा आपल्या चित्तामध्ये जर ठेवल्या तर ती वृत्ती जी आहे स्मृतिवृत्ती ती आपल्याला उपकारक आहे. पण ह्या ज्या जुन्या दुःखद घटना आहेत त्या जर आपण चित्तामध्ये साठवून ठेवल्या तर ही वृत्ती आपल्याला क्लेशकारक आहे.
म्हणून गुरुवर्य पतंजली ऋषींनी सांगितलेलं आहे की आपल्या चित्ताचा निरोध त्या ठिकाणी करायचा आहे. मी ह्या सर्व चित्तवृत्ती आपल्याला तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. आपण कृपया ती सर्व व्हिडिओ बघा आणि त्या ठिकाणी कमेंट करा. आणि अजूनही आपण आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. ओम साईराम. धन्यवाद.